भाजपासोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवता आले, मात्र राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो. आरपीआय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे. मिरजेतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मेळावा व पक्ष प्रवेश उत्साहात. miraj प्रतिनिधी. भाजपासोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवता आले, पण राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो, मात्र यापुढे कार्यकर्त्यांना सत्तेत न्याय मिळवून दिला जाईल, असं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (आठवले) पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी व्यक्त केले. sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी miraj मध्ये आयोजित केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (आठवले गट) पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात वाघमारे हे बोलत होते. पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप, उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, सहसचिव संजय कांबळे, सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, sangli जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, मिलिंद मेटकरी, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, भीमराव बेंगलुरे, योगेंद्र कांबळे यांच्यासहित sangli जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे तालुकाध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निरपेक्ष समजलं त्या काँग्रेस पक्षाने नेहमी आंबेडकरी जनतेला दुर्लक्षित ठेवलं आणि ज्यांना आम्ही जातीयवादी म्हणत आलो त्याच भाजपाने मात्र आंबेडकरी जनतेला न्याय मिळवून दिला, असं सांगून सूर्यकांत वाघमारे पुढे म्हणाले, कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर आरपीआयचे केडर तयार केले पाहिजे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे जो निर्णय घेतात तो आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांना बंधनकारक असतो, असं सांगून पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड पुढे म्हणाले, आगामी निवडणुकांसाठी आरपीआय पूर्णपणे सज्ज असून निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना योग्य प्रमाणात उमेदवारी मागण्यात येणार आहे. सत्तेतील पदासोबत विविध शासकीय कमिट्यामध्ये सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळवून दिला जाईल, असंही गायकवाड यांनी सांगितलं. आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमानाने आपला पक्ष वाढवावा, मित्रपक्षाच्याकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा स्वतःची ताकद निर्माण करा. मग त्यानंतर सत्तेत कोण पण असून दे, ते स्वतःहून तुमच्याकडे येतील. कार्यकर्त्यांनी स्वतःचा पण विकास करावा आणि जनतेच्या पर्यंत सुद्धा योजनांचा लाभ मिळवून द्यावा, असं पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप यांनी सांगितले. आगामी निवडणुकीत लोकसभेसाठी आरपीआयने सोलापूर हा मतदारसंघ मागितला आहे. त्याचप्रमाणे विधानसभेसाठी अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेला miraj मतदारसंघावर आमचा दावा आहे, असं sangli जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात यांनी सांगितलं. सत्ता बदलली असली तरी सुद्धा व्यवस्था बदलली नाही. केंद्र किंवा राज्य सरकार हे चांगले योजना तयार करतात, मात्र अधिकारी लाभार्थ्यांची अडवणूक करतात. अशीच परिस्थिती राहिली तर आरपीआय कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा पॅन्थरची चळवळ उभा करावी लागेल, असा इशारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी यावेळी दिला.
प्रभाकर, प्रभाकर मागे या, प्रभाकर.
पलूस तालुका कडेगाव तालुका.
या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष, कुर्डुवाडीचे माजी प्रमुख गायकवाड, मातंग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अण्णा वायदंडे, आपल्या sangli जिल्हा पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष विक्रम शेलार, ज्यांनी हा आजचा कार्यक्रम आयोजित केला.
जरा हात मागे घ्या.
समोर समोर साहेब, समोर. भैया भैया.
मागणं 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 घ्या. जरा समोर बघा.
तो मोबाईल मागे की.
इकडे इकडे अशोक दादा, इकडे बघा.
पोपट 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 समोर.
इकडे इकडे.
साहेबांकडे द्या मी.
या ठिकाणी सूर्यकांत वाघमारे यांचा आगमन झालेला आहे. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना विनंती.
सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना विनंती.
विधानसभा आहेत, लोकसभा आहेत, त्या अनुषंगाने आपली काय तयारी असेल?
आमची तर तयारी वॉर्ड वाईज सुरू झालेली आहे. आम्ही ज्या ज्या भागामध्ये आमचं वर्चस्व आहे, ज्या ज्या भागामध्ये आमचं काम आहे, अशा अशा भागामध्ये आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की आठवले साहेब जो निर्णय घेतात तो आमच्यासाठी अंतिम असतो. त्यामुळं आठवले साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की प्रत्येक जिल्ह्याला किमान प्रतिनिधित्व करण्यासाठी दोन दोन जागा तरी जिल्हा परिषदेच्या दिल्या जाव्यात. पंचायत समितीला प्रत्येक तालुक्याला एक दोन एक दोन जागा दिल्या जाव्यात. आमची मागणी, आम्हाला लढण्याचं जिद्द आहे. पण आता आठवले साहेबांच्या बरोबर जो काय टाईप होईल पक्षाचा तो सगळ्यात अंतिम टाईप आहे, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पण आम्हाला एवढंच माहिती आहे की आठवले साहेब जिकडं जातील तिकडं सत्ता बदलते, सत्ता येते आणि सत्ताशिवाय शानपण नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल की बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की काँग्रेस हे जळतं घर आहे, जातीवाद्याचं प्रचंड मोठं आगार आहे, पण तरीही बाबासाहेब काँग्रेससोबत गेले होते, कारण सत्ता नाही मिळाली तर लोकांना काही देता येत नाही. लोकांच्या विचाराचं किंवा लोकांच्या परिवर्तनाचं हे खरं मूळ सत्ता आहे आणि म्हणून सत्तेसाठी आठवले साहेबांनी घेतलेले निर्णय योग्य आहेत. आणि राहिला प्रश्न BJP काय करते, BJP जे करते ते BJP त्यांच्या विचारशैलीवर करते. आम्ही आंबेडकरीवादी आहोत आणि संविधान बदलणे इतकं सोपं नाही आहे आणि इतके आम्ही शांत बसणारे कार्यकर्ते तर अजिबात नाही आहोत. कारण हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. ही भूमिका घेऊन, हे ब्रीदवाक्य घेऊन ही आमची लढाई सुरू आहे आणि ही आमची लढाई सुरूच राहणार आहे.
इतक्या वर्षात युती आहे, भाजपची युती आहे, इतक्या वर्षामध्ये सत्तेचा आता येणाऱ्या निवडणुका आहेत समोर, काय इशारा द्याल?
नाही नाही, येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपापल्या बाजूने प्रत्येकाने मजबूतीकरण केलं पाहिजे होतं. त्या पद्धतीनं RPIच्या कार्यकर्त्यांनी तशा पद्धतीने जी मूठ बांधायला पाहिजे, जी भाजप आज बांधतं आहे, भाजप आज तळागाळापर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत जी त्यांनी तयारी केलेली आहे ती तयारी RPIची तयारी नाही. आम्ही त्यांच्यावर नुसतं अवलंबून राहतो भाजपवर, पण तसं न राहता प्रत्येकाने आपापल्या तयारीने शाखाध्यक्षापासून ते जिल्हाध्यक्षापर्यंत आणि राज्याच्या पासून ते केंद्रापर्यंत ह्या सगळ्या अध्यक्षांनी जोपर्यंत प्रयत्न करत नाहीत, जोपर्यंत आठवले साहेबाला मेन मानून, आठवले साहेबाला दैवत मानून जोपर्यंत कार्यकर्ता प्रचलित होत नाही किंवा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीनं, निष्ठेनं आणि प्रामाणिक काम करत नाही तोपर्यंत आपण त्यांच्याशी अपेक्षा करण्यापेक्षा आपण त्यांच्याबरोबरीने कसं जाईल किंवा स्वतःची RPI ताकद कशा पद्धतीने वाढेल तरच आम्ही त्यांच्या संग हे करू.
मेळावा मिरजेत होतोय म्हणून विचारतो, नेहमीच मिरजेत निवडणुकीच्या दरम्यान RPIचा फक्त मतांसाठी वापर केला जातो इथल्या सत्ताधाऱ्यांकडून आणि फक्त सोबत घेतलं जातं एक मित्रपक्ष म्हणून. तुम्ही आता काय ठणकावून सांगाल की दावा दाखवणार तुम्ही आज जागेवरती?
नाही, आम्ही आपले परवाच आम्ही आठवले साहेबांना मुंबईमध्ये 13 तारखेला भेटलो होतो. ते आम्ही तेच सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सोलापूरची जागा आम्हाला सोडा म्हणून सांगितले. आम्ही आता ह्या ठिकाणी आठवले साहेबांच्या माध्यमातून सांगतो की ह्या 10 तालुक्यामध्ये असणारे एक मिरजेची एक राखीव सीट आहे, ते आम्हाला राखीव सीट त्यांनी देण्याचा आम्ही भाजपनं द्यावं अशी आमची मागणी आहे. ही कायमस्वरूपी आम्हाला वापर करत असतात. एक वेळ आम्हाला संधी द्या, एक वेळ संधी द्या. miraj मतदारसंघ आमच्या आम्ही स्वतःच्या जीवावर आणतो, परंतु तुम्ही संधी तर द्या आम्हाला.
miraj मतदारसंघामध्ये ठराविक जातीच्याच लोकांना या ठिकाणी उमेदवारी दिली जाते, मग विरोधी पक्ष असू दे किंवा सत्ताधारी असू दे. मात्र SC मधल्या ज्या दोन जाती आहेत, हिंदू मांग किंवा हिंदू महार, इथला उमेदवार दिला जात नाही. मग एवढी आमची लोकसंख्या असताना इथं या जातीवर का अन्याय केला जातो?
तर नागरिक विचारतात.
नाही नाही, आता ह्या ठिकाणी मिरजेत असणारा हे आमच्या ढाण्यावाघ म्हणजे दिवंगत विवेक आप्पा ही गेली 40 वर्ष झाले एक नगरसेवक होते, एक दबदबा होता त्यांचा त्या ठिकाणी. आणि विवेक आप्पा असताना असं कधी घडलं नाही. आणि आप्पा असतानासुद्धा आप्पाने एक 40-50 वर्ष राज्य केलं, महापौर झाले. हा मिरजेतलाच भाग आहे ना, मिरजेनंच ताकद दिली ना. पण miraj जर तुमची सगळ्या संघर्षातून miraj जर एकवटले, miraj जर SC ST जर एकत्र आले तर ह्यांचा संबंधच नाही. तुम्ही भाजपला विचारू नका, काँग्रेसला विचारू नका, एकत्र या. आणि तुम्ही स्वतःचे वोट बांधून स्वतः आता जर ताकद असेल विवेक आप्पाच्या पाठीमागे जर उभा राहण्याची, विवेक आप्पा जर विचार ह्या मिरजकरांना जर मान्य असतील, विवेक आप्पाचा विचार जर विवेक मिरजकरांनी घेतलं तर 100% घेतला आमदार आपल्या तुमच्या सर्वांच्या विचाराचा होईल.
मगाशी तुम्ही म्हटलं की आठवले साहेब जिकडे जातात तिकडे सत्ता येते. आठवले साहेबांच्यावर नेहमी टीका होते, मात्र जे टीका करतात तेच आता आम्हाला घ्या म्हणून मागं लागलेले आहेत. ते बोल.
नाही, मुळात असं आहे की राजकारणामध्ये म्हणजे प्रत्येकाला सत्ता हवी असते, परंतु सत्ता घेताना ज्या विचारधारेकडे आपण जातो त्या विरोधात जी टीका होते ती टीका सहन करण्याचं धाडस आठवड्या शिवाय कोणीही केलेलं नाही. आणि त्या काळात भाजप सेनेवर युती करणं हा फार मोठा बिकट प्रसंग होता की समाजाच्या विरोधामध्ये जाऊन तो निर्णय घ्यायचा होता, पण तरी देखील तो साहेबांनी जो निर्णय घेतला तो समाजाच्या हिताचा ठरला. आज आम्हाला या सगळ्या आठवले साहेबांच्या कार्यपद्धतीवरून दिसून येतो.
मगाशी तुम्ही म्हटलं की सामाजिक हक्क मिळवण्यात युती झाल्यानंतर यश मिळाले, मात्र राजकीय हक्क मिळवण्यात थोडं कमी पडलेलं आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. याद्या असतील, नावं असतील आणि सत्तेचा वाटा मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात.
आणि आता मग आता आमच्या sangli जिल्ह्याच्या नियोजन कमिटीवरती पोपटराव कांबळे यांना संधी मिळालेली आहे. आता पश्चिम महाराष्ट्रात इतर जिल्हे आहेत, त्यांची आम्ही लवकरच यादी सादर करून कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये सहभाग मिळवून देण्याकरता प्रयत्न करणार आहोत.
कार्यकर्त्यांना मग तुम्ही सांगितलं आहे की फक्त आठवले साहेबांचे विचार किंवा योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, फक्त फोटोपुरतं मर्यादित राहू नका.
नाही, ते खरं आहे ना की आठवले साहेब हे आमच्या कुटुंबातले एक सदस्य आहे, आम्ही त्यांच्या परिवारातील आहे. आज आम्हाला मंत्री म्हणून साहेबांचा जो लाभ घ्यायचा आहे तो ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे तो आम्ही घेऊ शकलेलो नाही आणि कार्यकर्ते त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत नाहीत किंवा तिथं ते पोचत नाहीत आणि त्यांना पोचवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
पश्चिम महाराष्ट्राची आढावा बैठक झाली, काय कार्यकर्त्यांना तुम्ही सूचना केल्या किंवा पुढचं लोकसभा विधानसभा आहे, तुमची पुढची काय रचना असणार आहे पक्षाची?
आणि आता आदरणीय आठवले साहेब जो राजकीय दृष्ट्या जो निर्णय घेतात त्यांच्यासोबत पश्चिम महाराष्ट्र हा कायम आघाडीवरती असतो, कारण पश्चिम महाराष्ट्र हा म्हणजे आठवले साहेबांचं होम पिच आहे आणि त्यामुळं देशाच्या राजकारणामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा पहिला आठवले साहेबांच्या सोबत असतो, तो यापुढे देखील आम्ही सोबतच राहणार आहोत.
मगाशी पण एक तुम्ही लाखोची गर्दी जरी केला तरी सुद्धा काय त्या नेत्यांना उपयोग होणार नाही. शेवटी आठवले साहेब म्हणतात त्या ठिकाणी सत्तेचं माप दुखतंय.
नाही, सत्तेपुढं शानपण नाही ना, म्हणजे अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आता भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच गोष्टी आम्हाला पटतात असं नाही आहेत ना. त्यांची विचारधारा देखील वेगळी आहे, आमची विचारधारा देखील वेगळी आहे, पण राजकीयदृष्ट्या आम्ही एकत्र आहोत ना.
आता संविधान वाचवा म्हणून विरोधक आता नारा देत आहेत, तुम्हाला वाटत नाही का संविधानाची पायमल्ली करते भाजप?
नाही, दोन गोष्टी आहेत, म्हणजे कधी लोक अल्लाह खतरे में ही घोषणा देतात, मुस्लिम समाजाला त्यांच्या भावना म्हणजे प्रफुल्लित करण्याचा प्रयत्न करतात की जागवण्याचा प्रयत्न करतात. हिंदूंचं तसं जय श्रीराम म्हणून हिंदूंच्या भावना पेटवल्या जातात, तसं संविधान हा एक विषय आला की आंबेडकरी विचारधारेची जी जोडलेले कार्यकर्ते आहेत ते जागे होतात आणि त्यांना असं वाटतं की संविधानाचा विषय आणला की हा मतदार जो खळून निघेल. पण या देशामध्ये कोणालाही संविधान बदलता येणार नाही, कारण संविधान टीका करण्याचा अधिकार देखील संविधानानेच दिलेला आहे. म्हणजे तुम्ही संविधान जाळलेलं पाहिलेलं आहे, तो देखील अधिकार संविधानाने दिलेला ना.
बोलण्याचा अधिकार संविधान दिलेला आहे आणि जर संविधान बदललं तर या सगळ्या गोष्टी संपुष्टात येतील आणि ते पारतंत्र्यात येतील. आणि म्हणून संविधानाची गरज ही देशाची गरज आहे.
आगामी निवडणुकीच्या
लोकसभेच्या किती जागा लढवणार आहे?
नाही तर हा विषय खरं तर आठवले साहेबच ठरवतील.
तरी मागणी वगैरे किती केली आहे किंवा काय?
नाही आता पश्चिम महाराष्ट्रात आम्ही सोलापूर मतदारसंघाची मागणी आम्ही करतोय.
संदर्भात काय रणनीती आपली, काय रणनीती असेल आपली?
बोला, सांगतील अशोक
तुम्ही बोला, तुम्ही
बोला बोला बापू.
गायकवाड बोलतील, बोला.
ते नाही ते.
आपल्या विभागामध्ये जे आंदोलन, मोर्चे व संघटन ज्या ज्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी लढा दिलेला आहे त्यांना खाली कॉर्डलेस माईक देण्यात येईल, त्यांनी आपले मत मांडावे. विशेष करून आज खरं म्हणजे माजी महापौर पश्चिम महाराष्ट्र सचिव आज या ठिकाणी आप्पा या मेळाव्यात नाही आहे, म्हणून आमच्या कुटुंबाला, कांबळे कुटुंबाला जसं आप्पाला तुम्ही पदरात घेतला होता किंवा आप्पांच्या पाठीशी खंबीर पद्धतीने तो आपण राहिला होता, तसंच या विचार मंचावरती बसलेल्या सर्व नेते मंडळींना आणि समोर बसलेल्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तसं आम्हाला कांबळे कुटुंबाशी पाठीशी लावावी अशी नम्र विनंती आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीबरोबर गेले 10 वर्ष झाले आपली युती आहे. युती असल्यामुळे आठवले साहेबांचा जो आदेश येतोय तो शाखा अध्यक्षपासून पकडून महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ते मांडलं जात आहे. परंतु भारतीय जनता पार्टीमधली जी काही नेते मंडळी आहेत, जी कट कारस्थान ज्याने काँग्रेसवाल्यांनी राष्ट्रवादीवाल्यांनी आतापर्यंत आम्हाला जी तिरस्काराची भूमिका केली, दुहेरी दर्जा दिली, म्हणून आपण ए बोल नको रे बाबा, बोल नको, महत्वाचा विषय आहे, पाया पडतो, बोल नको, ज्यांनी दुहेरी दर्जा दिली, ज्यांना आम्हाला तुच्छ समजलं, आठवले साहेबांचं साहित्य सामान बाहेर फेकलं, ते तळागाळातला कार्यकर्ता पेटून उठला. कपटी मित्रापेक्षा विरोधी शत्रू बरा म्हणून भारतीय जनता पार्टीबरोबर आपण युती केली युती. 10 वर्ष ती मनात राग ठेवून चळवळीतल्या कार्यकर्त्याला ना आर्थिक बळ ना कोणते कॉन्ट्रॅक्टदार, आमच्यातली जी का सुशिक्षित वर्ग आहे जो चळवळीत काम करतोय, तळागाळात काम करतोय, ज्याने डोक्यावर निळी टोपी घालून फाटके कपडे घालून ज्याने चळवळ उभा केली दलित पॅन्थर, आणि पॅन्थरचं स्वरूप रिपब्लिकन पक्षात आलं. 10 वर्ष झाले, 40 वर्ष झाले, सत्ता बदलली परंतु व्यवस्था बदलत नाही आहे. म्हणून त्या व्यवस्थेला आळा घालण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात का होईना मी नेते मंडळींना विनंती करतोय की आपण एक स्वतंत्र निर्णय घ्यावं आणि जातीवादी संघटना आणि पक्षांना एक धडा शिकवावं अशी विनंती आहे. जर आपल्याला सत्तेचा वाटा मिळत नसेल, आपल्याला सत्तेमध्ये असणारा जो माजलेला जो वर्ग आहे ते वर्ग जर आम्हाला महत्व देत नसेल तर हे मारल्या तसाच होणार आहे. एक मंत्रिपदावर आम्ही समाधान नाही. आठवले साहेबांना एक मंत्रिपद दिलं आम्ही समाधान नाही आहे, परंतु तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं मत आहे, कार्यकर्त्यांचं मत असं आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. म्हणून आज हा जो आढावा बैठक आहे, जसं तुम्ही अंकुश लावून कार्यकर्त्यांना दाबून विचारताय, तुझे कार्याची पद्धत, तुझे कामाची पद्धत, तुझं शिस्त, तू आजपर्यंत काय केलंय. दुसरी बाजू माझे असे मत आहे, कार्यकर्त्यांच्या बाजूने मी मांडतोय, कार्यकर्त्यांना आपण साहेब आतापर्यंत काय दिलं आणि काय देणार आहात, किती आपण आश्वासनं देताय आणि किती आश्वासनाला कार्यकर्त्यांनी बळी पडायचं, ही कार्यकर्त्यांना आता आपण तुम्ही आम्ही ठरवायचं आहे. म्हणून आदरणीय आठवले साहेबांचं मत हे आमचं मत असणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितच पश्चिम महाराष्ट्रात का होईना एक वेगळं स्वरूप लावण्याच्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय. म्हणून आज सगळ्याच नेते मंडळींचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी स्वागत करतोय. आणि तसंच मला म्हणायचं आहे, भरपूर नेते मंडळी बोलणार आहेत, माझी विनंती आहे एवढ्या मोठ्या विचारपीठवरती 5 ते 7 लोकांनी आपलं मत मनोगत व्यक्त करावं, कारण का सगळ्याच्या वतीनं तुम्ही बोलशीला, सगळ्यांनी बोलायला लागले तर एकही माणूस इथं थांबणार नाही, कारण का वेळ निघून गेलेला आहे. काय म्हणून माझी विनंती आहे की त्यापेक्षा पुढे जाऊन मी पहिला प्रथम मी तालुका अध्यक्ष बोधिसत्व माने यांना विनंती करतोय की तिने आपल्या कार्याचा आढावा आपल्यासमोर मांडावा. फक्त मोजून 10 मिनिटं दिलं तर 10 मिनिटात मांडायचं.
5 मिनिटं दिले.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.